शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज राज्याच्या विविध भागातून अवकाळी पावसाची बातमी येत आहे. राज्याच्या विविध भागात दुपारनंतर वातावरणातील बदलामुळे अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच राज्याच्या विविध भागात जोरदार ते मुसळधार पाऊस होऊ शकतो असे भाकीत हवामान खात्याने वर्तवले आहे. तत्पूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आज राज्यामध्ये कुठे पाऊस पडेल. राज्यामध्ये विदर्भात नागपूर, अमरावती, अकोला, लोणार, पुसद या विभागामध्ये चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दुपारनंतर वादळी पावसाची शक्यता हवामान खात्याने चंद्रपूरमध्ये वर्तवली आहे. तसेच नांदेड, पुसद, औरंगाबाद, नगर, बीड इत्यादी जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव, केज, परळी, इकडे लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर परिसरात तसेच उदगीर आणि देगलूर परिसरात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच तुळजापूर, बार्शी, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये हलका पाऊस होऊन ढगाळ हवामान राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील जत, कोल्हापूर, निपाणी या भागात मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच विटा, कराड, वडूज, सातारा या दुष्काळी भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच पुणे जिल्ह्यात दौंड, जेजुरी, इंदापूर या भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. औरंगाबाद, श्रीरामपूर, पैठण, जालना या ठिकाणी हवामान ढगाळ असून कोणत्याही पावसाची शक्यता हवामान खात्याकडे वर्तवलेली नाही. तसेच मालेगाव, नाशिकमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता, तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये हलका पाऊस होऊन ढगाळ हवामान राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.